महावितरण कंपनीमधील पुनर्रचनेच्या चुकीच्या प्रस्तावाची अंमलबजावणी त्वरित थांबवावी यासाठी महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी अभियंते अधिकारी कृती समितीने तीन दिवसीय राज्यभर पुकारलेल्या संपात Pachora महावितरणचे अधिकारी व भडगाव महावितरणचे अधिकारी कर्मचारी सहभागी झालेले पाहावयास मिळाले. Pachora शहरातील गिरड रोडवरील महावितरण कार्यालयाच्या प्रांगणात आज दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पासून सुरू असलेल्या संपात Pachora भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांनी सायंकाळी साडेचार वाजेच्या सुमारास भेट देऊन संपास पाठिंबा दर्शवला. तर या सर्वच मागण्या मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवतो, शेतकऱ्यांसाठी कर्दनकाळ ठरणारा हा संप तूर्त मागे घ्यावा अशी विनंतीही आमदारांनी केली. आप्पासाहेब, आपण या ठिकाणी भेट दिलेली आहे एम एस सी बी अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना, काय नेमकं काय विषय?
नाही, निश्चितपणे महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी संघटना जी आहे त्या संघटनेने आज संपूर्ण राज्यभर आंदोलन पुकारलेलं आहे, काम बंद आंदोलन केलेलं आहे. खरं म्हणजे त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या माझ्या माहितीप्रमाणे शंभर टक्के रास्त आहेत आणि त्या रास्त मागण्या ऐकून घेण्याकरता खऱ्या अर्थाने मी या ठिकाणी आलेलो आहे. मी त्यांच्या सगळ्या मागण्या राज्याचे मुख्यमंत्री आणि राज्याचे ऊर्जामंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यापर्यंत हा विषय माझ्या डिव्हिजनच्या वतीने या सगळ्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या ज्या रास्त मागण्या आहेत त्या मागण्या मी माननीय मुख्यमंत्री महोदयांपर्यंत पोहोचून यांना आपल्याला न्याय कसा मिळवून देता येईल हा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करणार आहोत. याचं कारण असं आहे की हे लोक रात्रंदिवस जेव्हाही कुठलं संकट आलं त्या संकटाला स्वतःचा जीव धोक्यात घालून त्या ठिकाणी आपलं काम करतात आणि या तमाम जनतेची सेवा करण्याचा प्रयत्न करतात. वास्तविक जर का पाहिलं तर एम एस सी बी म्हणजे इतकं मोठं आभाळ फाटलेलं आहे की जर आम्ही आमसभा घेतली तर त्या आमसभेमध्ये जर शंभर विषय असतील आणि त्यांना जर का पाच तास लागणार असतील तर चार तास आमचे फक्त एम एस सी बी या विषयावर जातात. याचं एकमेव कारण की महाराष्ट्र राज्य सरकारने या विभागाकडे केलेलं दुर्लक्ष. आतापर्यंत सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत या जर का आपण पाहिल्या तर कुठे तारा तुटलेल्या आहेत. अनेक लोकांचे म्हणजे एक शोकांतिका आहे की दोन दोन तीन तीन वर्ष एखादा जर का ॲक्सिडेंट झाला आणि त्याचं काही पीक उत्पन्न किंवा जनावरं जर का दगावले, माणूस दगावला तर साधा इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टरसुद्धा दोन दोन चार चार महिने त्या ठिकाणी जाऊन पंचनामा करत नाही, त्याचा रिपोर्ट इथपर्यंत येत नाही आणि त्या शेतकऱ्याला वर्ष वर्ष दोन दोन वर्ष त्या याचा मोबदला मिळत नाही. अनेक गोष्टी आहेत की एक ट्रान्सफॉर्मर ठिकाणावर नाही, एका तारा याच्यात नाही, मेंटेनन्ससाठी यांचा पैसा नाही, अशा अनेक विषयाच्या ह्या अतिशय कसरतीत म्हणजे हे लोक गावात गेल्यावर किंवा कुठेही जनतेमध्ये गेल्यावर यांना किती तारेवरची कसरत असते हे मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि म्हणून मी यांच्या सगळ्या मागण्या ज्या आहेत त्या रास्त आहेत असं गृहीत धरून या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याजवळ यांच्या सगळ्या भावना त्या ठिकाणी मांडणार आहे. आज जी काही परिस्थिती, त्यांना जी काही भीती आहे ती भीती अशी आहे की आता पहिलेच अशी परिस्थिती आणि त्याच्यात खाजगीकरणाचा वास त्यांना येतोय की मुंबई, पुणा, नागपूर सारखे जे मोठे शहर आहेत या शहरांमध्ये खाजगीकरणाकडे ते वळत आहेत आणि मग जिथे खऱ्या अर्थाने कष्ट करायचे आहेत ते कंपनीकडे राहणार आहे. त्याच्यामुळे निश्चितच त्यांचं फ्युचर हे त्यांना धोक्यात दिसतंय. ते फ्युचर ब्राईट करण्याच्यासाठी, ते फ्युचरात प्रकाश आणण्याच्यासाठी या लोकांनी आज राज्यभर काम बंद करू आंदोलन केलेलं आहे. त्या आंदोलनाला माझा स्वतःचा पाठिंबा आहे. त्यांचं मी खरोखर अभिनंदन करतो, पण त्यांना एक विनंती देखील करतो की माझ्यासारखे सगळेच लोकप्रतिनिधी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून माननीय मुख्यमंत्री महोदयांपर्यंत तुमचा आवाज पोचवतील, पण तुमचं आंदोलन तुम्ही मागे घ्यावं. कारण आता ओला दुष्काळ, इतकी अतिवृष्टी झाली की अनेक ठिकाणी पोल पडलेले आहेत, झाडं पडलेले आहेत, लाईटचा ठिकाणा नाही. आता लोकांची रब्बीची तयारी होणार आहे आणि मग असे जर का दोन पाच दिवस पुन्हा सगळ्या कर्मचाऱ्यांनी आंदोलन केलं तर मला वाटतं पुन्हा ते पिछाडीवर जाणार आहेत. त्याच्यामुळे आपल्या माध्यमातून आणि सगळ्या कर्मचारी अधिकारी बांधवांना विनंती करेन, खरं म्हणजे त्यांचा महाराष्ट्रभरचा निर्णय आहे, पण इथल्या सगळ्या लोकांना मी विनंती करेन की आपण ते आंदोलन मागे घ्यावं. तुमचा आवाज मी माननीय मंत्री महोदयांपर्यंत पोहोचवेन.
साहेब, आपण या ठिकाणी आंदोलनाला बसलेले आहात, नेमकं काय विषय?
आमच्या प्रमुख नऊ मागण्या आहेत, त्यापैकी सगळ्यात पहिली जी मागणी आहे ते रिस्ट्रक्चरिंगच्या बाबतीत आहे. महावितरण प्रशासनानं नुकतीच नवीन स्टाफ पॅटर्न तयार केलेला आहे आणि तो लागू केलेला आहे. बावीस सप्टेंबर दोन हजार सप्टेंबर पंचवीस रोजी त्याचा अवल अवल अंमलबजावणी जे एक एक ऑक्टोबरपासून सुरू झालेली आहे. तर त्याच्यामुळे जो नवीन स्टाफ पॅटर्न आहे त्याच्यामुळे कामाचा ताण जो कमी व्हायला पाहिजे तो झालेला नाही आणि कामाचा ताण अधिक वाढलेला आहे. त्यानंतर जे पदं ॲक्सेस होणार आहेत ते रिक्त होऊन ते नष्ट होतील याचासुद्धा याच्यामध्ये भीती आहे. त्याच्यामुळे हे दोन विषय आम्हाला रिस्ट्रक्चरिंग ज्या पद्धतीनं पाहिजे होता, संघटनासोबत चर्चा झाली परंतु ते त्या प्रस्तावामध्ये अंतर्भूत करण्यात आलेले नाही मागण्या, तो एक मुद्दा आहे आमचा. त्याचबरोबर समांतर वीज परवाना जे आहे सध्या एम ई आर सीकडे, महाराष्ट्र वीज नियामक आयोगाकडे समांतर वीज परवानाकरता ज्या कंपन्या, खाजगी कंपन्यांनी अर्ज केलेले आहेत त्यामध्ये टोरंट पॉवर आहे, अडानी पॉवर आहे आणि टाटा पॉवर आहे. तर समांतर वीज परवाना जर दिला गेला तर या ठिकाणी सरकारची ज्या मालकीची कंपनी आहे ही महाराष्ट्राची महारा महावितरण, ती याचे अस्तित्व संपुष्टात येईल आणि त्याच्यामुळे नफा कमवण्यासाठी भांडवलदार या ठिकाणी वेगवेगळ्या युक्त्या आखेल आणि जो ग्राहक आहे तो ग्राहक बाधित होईल यामध्ये आणि ग्राहकाचं हित कुठल्या प्रकारे जोपासल्या जाणार नाही. त्यामुळे या खाजगी कंपनींना प समांतर परवाना मिळ देऊ नये याकरता आमची मागणी आहे. त्याचबरोबर सात मे दोन हजार एकवीसचा जो पदोन्नतीचे आरक्षण हा जो जी आर आहे तो महाराष्ट्रानं सुधारित करून तो लागू करावा, ज्यामुळे दोन हजार सतरापासून डिसेंबर दोन हजार सतरापासून लाख रुप एक लाखाच्या वरती कर्मचारी याच्यामुळे पदोन्नतीपासून वंचित राहिलेले आहे आणि ते जे ज्येष्ठते यादीमध्ये असतानासुद्धा त्यांना पदोन्नती मिळत नाही आहे. हा एक महत्त्वाचा टप्पा यामध्ये आहे. त्याचबरोबर जलविद्युत प्रकल्प जे आहेत ते बी ओ टी तत्वावर देण्याचे घाट घातलेले आहे महा महा महानिर्मिती कंपनीने, परंतु ते बी ओ टी तत्वावर दिले तर इथला कर्मचारी घरी बसेल याचीसुद्धा भीती आहे. त्यानंतर एक तीनशे एकोणतीस उपकेंद्र जे आहेत ते महावितरणच्या प्रशासनामधले तीनशे उपकेंद्र यांना टेंडरिंग करून त्यांना खाजगी कंत्राटदाराला ते अलॉट केलेले आहे. त्यामुळे सुद्धा आमच्या कर्मचारी जे जागा रिक्त आहे ते भरल्या जात नाही आहे. जवळपास मागासवर्गीयाचा अनुच्छेद जो आहे वर्ग एक ते चार यामध्ये जवळपास पस्तीस हजार रिक्त जागा आहे ते भरल्या गेलेल्या नाही आहे आणि अशाच रिस्ट्रक्चरिंगचा जो प नवीन स्टाफ पॅटर्न आणल्यामुळे ते जागा कायमच्या भरल्या जाणार नाही आहे आणि त्याचा ताण नेहमीसाठी कर्मचाऱ्यावर राहील आणि जे पदं रिक्त होतील ते अनुच्छेदसुद्धा हा नष्ट होईल. त्याच्यामुळे या सर्व गोष्टीला विचारात घेऊन आम्ही हा मागण्या स शापले महाराष्ट्र शासनापुढे मांडल्या होत्या. महावितरण प्रशासन आणि महाराष्ट्र शासन यांनी वाटाघाटी केल्या, परंतु त्याच्यावरती कोणताही तोडगा काढला नाही आणि टप्प्याटप्प्याने आम्ही आमचं आंदोलन पुढे ढकलून नऊ ते नऊ दहा अकरा आता तीन दिवस संप आम्ही पुकारलेला आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे जनतेला त्याच्यामध्ये बा कुठलाही त्रास होऊ नये आमची अपेक्षा आहे, परंतु आमच्या अपेक्षाच जनतेसाठी असल्यामुळे त्या पूर्ण झाल्या पाहिजे. त्याच्यामुळे सग सगळ्यांचं हित त्याच्यामध्ये आहे, याकरता आम्ही या ठिकाणी निवेदन सादर करतो.
हमारी ताकत, हमारी यूनियन, हम सब, हम सब.
विजय असो. एक है, एक है. अरे हमारी युनियन, हमारी युनियन. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.